उजनी ते बेंबळी या लाईनचे पोल लावण्याचे काम महावितरणकडून युद्धपातळीवर सुरू. उपसरपंच नितीन इंगळे यांनी केला होता पाठपुरावा. बेंबळीकरांना गेल्या काही दिवसांपासून सातत्याने वीज पुरवठा बंद पडण्याच्या प्रकाराला सामोरे जावे लागले. सातत्याने 2 ते 3 दिवस अंधारात काढावे लागले. या संदर्भात बेंबळीचे धडाकेबाज उपसरपंच नितीन इंगळे व सामाजिक कार्यकर्ते आकाश मुंगळे यांनी महावितरणच्या कार्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांना थेट धारेवर धरले होते. यामुळे आता संबंधित कंत्राटदाराने बेंबळी ते उजनी या वीज लाईनचे काम वेगाने सुरू केले आहे. सध्या येथे विद्युत खांब बसवले जात आहेत. यामुळे आगामी काही दिवसातच बेंबळीकरांना पर्यायी विजेचा मार्ग मिळणार आहे. सध्या धाराशिव येथूनच वीज पुरवठा होत असतो. हा पुरवठा बंद पडल्यानंतर पर्यायी लाईन नसल्यामुळे 2 ते 3 दिवस अंधार निर्माण होण्याचा प्रकार घडला. आता बेंबळीकरांना निरंतर वीज मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. उपसरपंच इंगळे व मुंगळे यांच्याप्रमाणेच गावातील अन्य नेत्यांनीही समस्यांच्या निवारणासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे.